एक मी विनंती करतो, माजी नगरसेवक सन्माननीय श्याम खोत आपणास विनंती असेल मंचावर यावे. यानंतर आयोजन.
आदिशक्ती आई तुळजा भवानी, अखंड हिंदुस्तान अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, तसेच हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे या महानुभावांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभाची दोन हजार चोवीसची जी निवडणूक लागलेली आहे, खरं तर मला आपल्या सर्व माता भगिनींना, माझ्या बांधवांना, तरुणांना सांगावंसं वाटतंय की ही निवडणूक तुम्ही आम्ही सर्वांनी हातात घेतलेली आहे आणि ही निवडणूक तुमची आमची सर्वसामान्यांची आहे. आज मला आनंदाने सांगावंसं वाटतंय, हा एवढा कोपरा सोडला तर संपूर्ण भाग महिलांनी घेरलेला आहे. ही ही दादांची खरी विजयाची नांदी आहे. आज आपल्या माता भगिनी आवर्जून दादांना भेटतात, त्यांचं औक्षण करतात. याचं एकमेव कारण आहे की दादांनी या जुन्नर तालुक्यात ज्या ज्या गोष्टी केल्यात अशी एक पण महिला इथं नाही का तिला माहीत नाही आहे. आमच्या बनकर वस्तीतले एक आजोबा बोलले, अरे हा माणूस म्हणजे या माणसासारखा भारतात माणूस नाही ज्यांनी संपूर्ण तालुक्याच्या महिलांची जबाबदारी घेतली, दहा लाख रुपयाचा विमा काढण्याची, आणि शोधून दाखवा मला दुसरा. काल परवा.